मी आणि मीच आरती, औक्षण मी आणि मीच आरती, मणी उजळल्या असंख्य ज्योती, एकमेका मी जीवनदायी, मी आशादायी. या ठिकाणी दीप प्रज्वलित संघाच्या डॉक्टर दत्ताजी पायमोरे. नंदादीपाशिवाय शोभा नाही, झाडावेलींना फुलांशिवाय शोभा नाही, त्यासम आपल्या कार्यक्रमाला देखील अध्यक्षांशिवाय शोभा नाही. थांबला पाऊस उजळे आकाश, थांबला पाऊस उजळे आकाश, सूर्य येई ढगातून उधळी प्रकाश, किरण कोवळे भूमीवरी आले आणि सोनेरी त्या तेजामध्ये कवी टाळ्या होऊन जाऊ देत प्रमुख पाहुण्यांसाठी. अध्यक्ष. यानंतर आपल्या
दृष्ट लागू नये वेदनेची कुणा, दृष्ट वेदनेची म्हणा, मित्र डोळ्यातल्या काजळासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
सादर केलेली आहे. सन्मान यानंतर रुपालीताई घोर, साहेबराव पवळे यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे. त्यानंतर सुरेखा ठोके, जोरदार. सन्माननीय मनोहर मोरे सर आपण तयार होतोय. त्यानंतर मनोहर मोरे सर आपण, त्यानंतर या ठिकाणी संपन्न होतो. कवयित्री मीनाक्षी पाटोळे, कवयित्री अनार्या मा सन्मान स्वीकारण्यासाठी पुढे यायचे. भविष्यासाठी भरभरून शुभेच्छा. सपना राठोड. यानंतर कवी विजय अतिशय स्वरूप झाला आणि त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक संघाचे सन्माननीय कार्यक्रमाला ज्यांनी बहार आणली असे
केलंय. खरंच अगदी कमी वेळामध्ये, सेकंदात म्हटलं तरी प्रत्येकाच्या कवितेचं काय म्हणते, सार त्यांनी दोन शब्द दोन ओळींमध्ये मांडलंय. खूप खूप अभिनंदन मॅडम. आणि त्यासाठी मॅडमचाही माननीय स्नेहल संजीव भोर यांचाही सन्मान.
सुंदर सभागृह जर आपल्याला लाभलं नसतं तर हा सुंदर सोहळा आपल्याला या ठिकाणी सजवता आला नसता. खूप छान.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य.